प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या पंधरा डिसेंबरच्या महा एपिसोड भाग एक मध्ये आपण पाहणार आहोत. मुक्ता सांगत असते, बोल आता तुला बोलायला पूर्णपणे मोकळीक आहे, तू कोणतीही गोष्ट बोलू शकतोस. यावरती अभिषेक म्हणतो, बरोबर आहे, म्हणजे कसं आहे ना, माझं कोमलवरती प्रेम असलं काय, कोमलवरती प्रेम नसलं काय, माझं पहिलं लग्न झालं असलं काय नसलं काय, माझं कोमलसोबत लग्न होणार आणि हे लग्न कोणीही अडवू शकत नाही, तू पण नाही मुक्ता. असं म्हटल्यावरती मुक्ता म्हणते, हे बघ, हे ना तू करतोयस ना हे बिलकुल चांगलं नाहीये आणि हे तू माझा बदला घेण्यासाठी माझ्यासोबत जे काही करतोयस ना, पण ते करताना तू ही गोष्ट विसरतोयस की तू सागर कोळी यांच्या बहिणीच्या सोबत हे सगळं करतोयस. तेच सागर कोळी जे आपल्या कुटुंबासाठी खूप प्रोटेक्टिव्ह आहेत, तेच सागर कोळी जे आपल्या कुटुंबाच्या भल्यासाठी काहीही करू शकतात, तेच सागर कोळी ज्या वेळेला त्यांना कळेल की तू त्यांच्या बहिणीसोबत नाटक करत होतास त्यावेळेला तुझा जीव घ्यायला सुद्धा आता ते काही कमी करणार नाहीत, इतकी गोष्ट मात्र खरी आहे. असं म्हटल्यावरती आता इकडे अभिषेक म्हणतो, कोणीही माझं काहीही करू शकत नाही. त्यावरती इकडे मुक्ता सांगते, कळेल ना तुला ज्या वेळेला सागर कोळींना ही घटना कळेल की तू त्यांच्या बहिणीसोबत काय केलंस, त्यावेळेला ते तुझी जी अवस्था करतील ती अवस्था बघून मग तुला तुला आरशामध्ये तोंड बघायची सुद्धा लाज वाटेल. या सगळ्यामध्ये तो इतका चिडतो, मुक्ताच्या या सगळ्या बोलण्यामुळे इतका चिडलेला अभिषेक हातामध्ये तिथे पे आता पेपर वेट असतो, तो पेपर वेट घेतो आणि तो पेपर वेट घेऊन मुक्ताच्या अंगावरती मारायला निघतो. पण त्याच वेळेला त्याला आता फ्लॅशबॅकमध्ये जात इकडे सावनीने सांगितलेली गोष्ट आठवते. सावनीने त्याला सांगितलेलं असतं, हे बघ, ती मुक्ता खूप हुशार आहे, ती तुझी माफी मागायला येईल, माफी मागायला आल्यावरती ती तुला काही ना बाई बोलेल, तुला भुलवेल आणि तुला या सगळ्यामध्ये ती आता तिच्यावरती अटॅक करायला सुद्धा बळी पाडू शकते आणि मग घरी येऊन सगळ्यांना सांगेल की बघा बघा कसा आहे हा अभिषेक, याने मला मारलं किंवा याने माझ्यावरती अटॅक केला. हे असं काही करू नकोस. त्यामुळे मुक्ता खूप शातीर आहे, तिच्या बोलण्यात तिच्या ह्याच्यात भुलू नकोस, कोणत्याही बाबतीत तिच्या याला तू आता मात्र खतपाणी घालू नकोस, तू सावध राहा. असं म्हणत जे काही आता इकडे सावनीने सांगितलेलं असतं ते सगळं सगळं आता अभिषेकच्या समोर येतं आणि आता अभिषेक पुन्हा एकदा शांत बसतो. मुक्ता विचार करते, ह्याला नक्की झालंय तरी काय, हा एकदम गप्प का बसला? मुक्ताला थोडा डाऊट येतो. त्यावरती अभिषेक म्हणतो, ठीक आहे, तुम्हाला जे काय करायचंय ना ते करा, पण माझं कोमलसोबत लग्न मी केल्याशिवाय गप्प बसणार नाहीये. ही पण गोष्ट तितकीच खरी आहे.
यावरती आता मुक्ता सांगायला लागते, तुला जे करायचं ते कर, माझं तुला ओपन चॅलेंज आहे, मी तुला कोमलचं आयुष्य कधीच बर्बाद करू देणार नाही, ही पण गोष्ट तितकीच खरी आहे. असं म्हणत इकडे आता मुक्ताने त्याला चॅलेंज दिलेलं असतं आणि मुक्ता तिकडून निघून जाते. मुक्ता निघून गेल्यावरती तो स्वतःशीच बोलायला लागतो, तू मला कितीही चॅलेंज दे तरी सुद्धा तुझं चॅलेंज हे तूच हरणार आहेस, कारण हे चॅलेंज मीच जिंकणार. असं म्हणत मुक्ता तिकडून निघून जाते. मुक्ता निघून गेल्यावर ती आपल्या क्लिनिकला येते. क्लिनिकला तिने आता मिहीरला बोलवलेलं असतं. मिहीरला तिने घडलेला सगळा प्रकार सांगितलेला असतो. प्रकार सांगितल्यावरती मिहीर म्हणतो, अगं मुक्तावहिनी तुला वाटतं तितका तो साधा सोपा नाहीये ग, तो खूप शातीर माणूस आहे आणि या सगळ्यामध्ये त्याने ना त्याने आपल्याला सगळ्यांना असं काही भुलवून ठेवलंय ना की आपण या सगळ्यामध्ये त्याच्या जाळ्यात अडकतच गेलो आणि आपल्याला या सगळ्यामध्ये त्याचं काहीच रूप कळलं नाही. त्यावरती मुक्ता म्हणते, हो, पण काहीही झालं तरी घरच्यांच्या समोर आणि कोमलच्या समोर त्याचं रूप हे आलंच पाहिजे. या सगळ्यामध्ये त्याला कोण मदत करते ही गोष्ट जास्त महत्त्वाची आहे. मिहीरला अजूनही सावनीवरतीच डाऊट असतो. तोपर्यंत तिकडे आता लकी येतो. लकी हा डाऊट आता पूर्णपणे सत्यामध्ये उतरतो. लकी म्हणतो, ऐका, मी जी खबर सांगणार आहे ना ती खबर खूप महत्त्वाची आहे. म्हणजे आत्ता ना मी बाहेर गेलो होतो, ज्या वेळेला मी बाहेर गेलो होतो त्यावेळेला मी त्या वॉचमनला सहज म्हटलं, जा रे टाकी बंद कर, टाकी भरली. तर केवढा भडकला तो माझ्यावरती. तो मला सांगायला लागला, काय तुम्ही सारखे सारखे माझी थट्टा मस्करी करताय. मी म्हटलं, अरे मी तर तुझी आत्ता थट्टा मस्करी केली. यावरती तो माझ्यावर चिडला आणि तो म्हणतोय, काल आहे ना, काल सावनी मॅडम सुद्धा आता तिकडे आल्या होत्या आणि त्या सुद्धा माझी थट्टा मस्करी करत होत्या. आणि यावरती आता मात्र यावरती मुक्ता म्हणायला लागते, नक्कीच नक्कीच त्या दिवशी जेव्हा सी सी टी व्ही फुटेजचा फॉर्मॅट करण्यात आला तेव्हाची ही गोष्ट असेल. त्यावरती आता लकी म्हणतो, त्याने एक्झॅक्ट डेट नाही सांगितली, पण हो बहुतेक त्याच दिवशीची याच रिसेंटलीच घटना असणार आहे, म्हणून तो इतका चिडला. यावरती आता इकडे मिहीर सांगायला लागतो, तुम्ही सगळ्यांनी सावनीवरती विश्वास ठेवला होता, पण मी मी सावनीला बदलले म्हणून मी कधीही तिच्यावरती विश्वास ठेवू शकतच नव्हतो, कारण सावनी सावनी ही एक नंबरची साप आहे, साप. तिला न घरामध्ये दंश करायची सवय आहे. मुक्ता वहिनी तू या सगळ्यामध्ये तिला हे केलं होतंस म्हणून सगळ्यांनी तिला हे केलं. मुक्ता म्हणते, नाही, मला पण डाऊट आलेला आहे, काही गोष्टी क्लिअर करायलाच पाहिजेत. या सावनीवरती नुसता डाऊट घेऊन चालणार नाही, तर सावनीच्या विरोधात पुरावा असला पाहिजे. मिहीर म्हणतो, पण आता कोणता पुरावा? एक तर आपल्याला त्या अभिषेकच्या विरोधात पुरावा सापडत नाहीये आणि ह्या सावनीचा या सावनीचा पुरावा कुठून आणि कसा आपण शोधणार आहोत? यावरती मुक्ता म्हणते आता माझ्याकडे एक युक्ती आहे, मी या सगळ्यामध्ये काही ना काहीतरी करणार. यावरती मग आता इकडे मिहीर म्हणायला लागतो चल आपण सुद्धा आता या सगळ्यामध्ये सावनीवरती पाळत ठेवायला पाहिजे आणि त्या अभिषेकला आणि सावनीला रंगे हात पकडायचं तरच कोमलला या सगळ्यामध्ये आपण वाचवू शकतो. असं म्हणत दोघं जण आता मात्र निघतात. तोपर्यंत मुक्ता विचार करते काहीही झालं काहीही झालं तरी या सावनीचा पर्दाफाश मला करायलाच पाहिजे, पण कसा आणि काय हे मात्र मुक्ताला काही कळत नसतं. त्यातच आता मुक्ता क्लिनिकमध्ये डोक्याला हात लावून बसलेली असताना सागर तिकडे येतो. आई ग आई ग लागलं मला लागलं मला असं म्हणायला लागतो. यावरती मुक्ता तिकडे येते आणि काय झालं सागर? मुक्ता खूप घाबरलेली असते. नक्की काय झालं मुक्ताला कळत नसतं म्हणून ते सागरला म्हणते सागर उठा, काय झालं सागर उठा, काय झालं? यावरती सागर म्हणतो काय सांगू डॉक्टर, माझी बायको खूप कजाग आहे, माझी बायको मला मारते, हे बघा मला इतकं मारलं ना की माझा हात दुखतोय, हा गाल दुखतोय. असं म्हटल्यावरती मुक्ता म्हणते अच्छा तुमची बायको तुम्हाला मारते का, मग तुम्ही माझ्याकडे कंप्लेंट घेऊन का आलेला आहात? यावरती सागर म्हणतो मग काय कंप्लेंट घेऊन नाही आलोय, मी डॉक्टर म्हणून तुमच्याकडे आलेलो आहे. असं म्हटल्यावरती मुक्ता म्हणते बाद झाली आहे तुमची नौटंकी. असं म्हटल्यावर सागर म्हणतो नाही खरंच लागलंय, बघा तरी तुम्ही. मुक्ता म्हणते तुम्ही आत्ता ऑफिस सोडून इकडे कसे काय आलात? असं म्हटल्यावरती सागर आता थोडासा गप्पच बसतो आणि सागर म्हणायला लागतो खरं सांगू का तर मला ना मला खूप वाईट वाटते. मुक्ता म्हणते वाईट वाटते, कसलं वाईट वाटते? यावरती सागर सांगायला लागतो खरं सांगू तुम्ही अभिषेकची अशा प्रकारे ही जी काही माफी मागायला गेला होतात ना, तुम्हाला अभिषेकची ही अशी माफी मागायला लागली ना त्या गोष्टीचं मला खूप खूप वाईट वाटते आणि मला या सगळ्यामध्ये स्वतःलाच गिल्ट वाटते. माझ्यामुळे माझ्या फॅमिलीमुळे तुम्हाला कमीपणा आलेला मला कधीच आवडणार नाही. त्यावरती मुक्ता म्हणते सागर पुन्हा चुकताय, ती फॅमिली माझी सुद्धा आहे ना, त्या फॅमिलीसाठी जे काही करायचं ते मला सुद्धा करायचे की नाही? तुम्ही मला सांगा बरं की या सगळ्यामध्ये जर माझा कन्सर्न बरोबर असेल तर तो मला सिद्ध करायला पाहिजे. मला कोमलच्या बाबतीत कोणतीही चुकीची गोष्ट होऊच द्यायची नाही आहे आणि मी तुम्हाला खात्रीने सांगते, तुमचा माझ्यावरती विश्वास आहे ना? सागर म्हणतो हो माझा तुमच्यावरती विश्वास आहे, पण माझा अभिषेकवरती पण विश्वास आहे हो. म्हणजे तो ज्या प्रकारे वागतोय ना, ज्या प्रकारे तो या गोष्टी करतोय ना, त्याच्यावरून मला नाही वाटत की तो आपल्या आपल्या कोमलला फसवतोय. मुक्ता म्हणते तेच तर आहे ना, तुम्ही या सगळ्यामध्ये सगळेजण डोळ्यावरती पट्टी बांधून त्याच्यावरती विश्वास ठेवत गेलात त्याच्यावरती विश्वास ठेवलात, पण त्याने आपला विश्वासघात केलेला आहे. ही गोष्ट मी जोपर्यंत सगळ्यांच्या समोर आणत नाही ना तोपर्यंत तोपर्यंत या सगळ्यामध्ये मी कधीही गप्प बसणार नाही. मी सगळं सगळं आता तुमच्या समोर आणेन. मला कोमलबद्दल खूप काही वाटतं, म्हणजे या सगळ्यामध्ये तुम्ही कितीही माझ्यावरती अविश्वास दाखवला असलात तरी कोमलचं आयुष्य बर्बाद होऊ नये हीच गोष्ट मला आता सारखी वाटत असते. आणि म्हणूनच म्हणूनच या सगळ्यामध्ये मी आता निर्णय घेतलेला आहे की काहीही झालं तरी आता कोणत्याही प्रकारचा सगळ्यांच्या समोर तमाशा होणार नाही अशा पद्धतीने मी आता ही गोष्ट सगळ्यांच्या समोर आणेन हे मात्र नक्की. असं म्हटल्यावरती सागर म्हणतो, हे बघा, माझा तुमच्यावरती शंभर टक्के विश्वास आहे, काहीही झालं तरी तुम्ही कोणत्याही बाबतीत चुकीची गोष्ट घडू देणार नाही हे सुद्धा मला माहिती आहे. म्हणूनच ना म्हणूनच मी तुम्हाला आता इकडे भेटायला आलेलो आहे, कारण तुम्ही माफी मागायला तर गेलात पण या सगळ्यामध्ये मला वाईट वाटत होतं. मुक्ता म्हणते, तुम्ही वाईट वाटून घेऊ नका, काहीही झालं ना तरी कोमल माझी सुद्धा कुणीतरी लागतेच ना, तुमची बहीण आहे त्याप्रमाणे ती माझी सुद्धा बहिणीसारखीच आहे आणि म्हणूनच म्हणूनच मी तिच्यासाठी हे सगळं करत आहे. असं म्हणत इकडे आता मुक्ताने सागरला समजवलेलं असतं. सागर आता मुक्ताकडे पाहतो आणि खरंच किती समंजस आहात तुम्ही. मुक्ता म्हणते, चला घरी जायचंय ना, तयारी करायची आणि एक काम करा, आत्ताच्या आत्ता घरी निघून जा आणि तुमचा हा दुखणारा हात आहे ना हा तुमच्या मम्मीला दाखवा. ज्या वेळेला तुमच्या मम्मीला हा हात दाखवाल ना तुमची मम्मी बोलेल, माझ्या बाळाला किती लागलं, किती झालं, तुम्हाला जे काही कोडकौतुक करायचं आहे ते कोडकौतुक आता मात्र मम्मीकडून करून घ्या. असं म्हटल्यावरती इकडे आता सागर मुक्ताकडे पाहतो आणि मम्मीकडे जाऊ का, यावरती मुक्ता म्हणते, हो हो जा, मम्मीकडेच जा. असं म्हणत दोघं जण एकमेकांशी बोलत असतात. तोपर्यंत आता घरी दोघं जण निघतात. मग मुक्ताला क्लिनिक म्हणून पिकअप करत आता सागर घरी येतो. सागर ज्या वेळेला घरी येतो तिकडे आता कोमल येते. कोमल वाटच पाहत असते की कधी सागर आणि मुक्ता आता घरी येत आहेत ते. त्यावरती मग मात्र आता इकडे सागर म्हणतो, काय ग कोमल, तू का अशी इथे रस्त्यामध्ये उभी? कोमल म्हणते, दादा मी तुमची वाट पाहत होते, अभिषेकचा फोन आला आहे, अभिषेक माझ्यावरती खूप चिडलेला आहे. यावरती मग आता इकडे मुक्ता विचार करायला लागते, झालं या अभिषेकने पुन्हा नाटक सुरू केलेलं दिसतंय, म्हणजे माझ्या विरुद्ध याने पुन्हा एकदा आता कोमलला भडकवायचा प्लॅन केलेला आहे, काय करू या अभिषेकचं असं आता मुक्ताला वाटतं. आणि त्यावरती इंद्रा येते. इंद्रा म्हणते, काय ग, काय झालं, का चिडलेत ते एवढे? असं म्हटल्यावरती इकडे आता कोमल म्हणते, काय सांगू, अभिषेक मला फोन करून म्हटले की मुक्ता वहिनीला इतक्या माझ्यापेक्षा त्या मोठ्या आहेत आणि इतक्या मोठ्या असून त्यांना माझी माफी मागायला का बरं तुम्ही पाठवलं, काय गरज होती, गैरसमज झाला होता, ठीक आहे झाला तर झाला, पण म्हणून इतक्या मोठ्या डॉक्टरला माझ्याकडे आता मात्र तुम्ही नाही पाठवायला पाहिजे होतं माफी मागायला, मला काही तुमचं हे वागणं पटलं नाही. असं म्हणत अभिषेक चिडला ना माझ्यावरती.
असं म्हटल्यावरती मुक्ता विचार करते, झालं, यांनी आता नवीन खेळी सुरू केलेली आहे. या अभिषेकला ना सगळी सिंपती घेण्याची सगळी नाटकं करता येतात. त्यावरती कोमल सांगायला लागते, तो मला म्हणायला लागला की मुक्तावहिनी ह्या इतक्या चांगल्या आहेत, तुझ्या भल्याचाच विचार करतात, म्हणूनच त्या माझ्यावरती डाऊट घेतात. त्यांना असं वाटतं की आपल्या कोमलसाठी चांगलाच नवरा मिळावा, पण त्यांना हे पटत नाहीये की मी बदललोय, मी सुधारलोय आणि म्हणून त्या असं वागतात. तर तुम्ही त्यांच्यासोबत असं वागलेलं मला आवडणार नाही, कितीही काही झालं तरी त्या माझ्या सिनियर डॉक्टर आहेत. असं म्हटल्यावरती आता इकडे मुक्ता विचार करायला लागते, ह्यांनी बरोबर सिंपती केलेली आहे आणि बरोबर खेळी खेळले, पण ही नाटकं करायला त्याला सुचतं तरी कसं. कोमल सांगायला लागते, त्याने सांगितले की यापुढे कुणीही मुक्ता वहिनीला माझ्यावरून काहीही बोलणार नाही, कुणीही मुक्ता वहिनीला माझ्यामुळे बोलणार नाही आणि माझ्यावरून संशय घेतल्यावरून बोलणार नाही. त्या खूप मोठ्या आहेत, त्यांना काळजी वाटते म्हणून त्या बोलतात. इंद्रा म्हणते, बघितलंस, भला माणूस आहे तो, मी मी सांगत होते ना, ते भला माणूस आहे तो, कितीही काही झालं तरी कुणावरतीही राग धरू शकत नाही, खरंच मला भला जावई भेटलाय. असं म्हणत लगेच इंद्रा त्याच्या गोड गोड बोलण्याला भुलते. सागर पण विचार करतो, खरंच म्हणजे ह्या अभिषेकचा इतक्या वेळा अपमान यांनी केला तरी अभिषेकला या सगळ्यामध्ये काहीच वाटत नाहीये, खरंच खूप चांगला आहे. इकडे सावनी विचार करते, कसा माझा डाव आता या दोघांच्या पचनी पडलेला आहे, म्हणजे ह्या कोळी कुटुंबाला मूर्ख बनवणं हे अगदी माझ्या हाताच्या बोटावरती करण्यासारखं आहे. म्हणजे या लोकांना मूर्ख बनवायचं मला काही वेगळं करायला लागणारच नाहीये. आणि ती आता फ्लॅशबॅकमध्ये जाते आणि तिनेच सांगितलेलं असतं अभिषेकला. अभिषेकला जाऊन ती ज्या वेळेला मुक्ताने माफी मागितलेली असते तेव्हा ती अभिषेकला जाऊन भेटलेली असते. अभिषेकला भेटल्यावरती अभिषेक तिला म्हणतो, बरं झालं तुम्ही मला सांगितलं होतं की मुक्ता वहिनी मला उचकवेल, मला भडकवेल, भडकवून माझ्याकडून असं काहीतरी कृत्य करून घेईल आणि मग घरी जाऊन ती सांगेल की या सगळ्यामध्ये मी तिला मारलं किंवा तिच्यावरती हात उगारला. तसंच तिने मला भडकवण्याचा प्रयत्न केला, मी तिच्यावरती पेपर वेट सुद्धा आता उचल उचलायला काढला होता, पण पण या सगळ्यामध्ये तिने काय केलं, तिने मला भडकवलं, पण तुम्ही सांगितल्यामुळे पेपर वेट मी खाली ठेवलं. सावनी म्हणते, कशाला पेपर वेट खाली ठेवायचं, त्याच पेपर वेट तिचं डोकं साफ फोडून टाकायचं, कारण ती ना जरा जास्त चोडती आहे, तिचं काय चाललंय मला समजतच नाहीये. म्हणजे किती काही झालं तरी तिचा विश्वासच बसत नाहीये किंवा ती गप्पच बसत नाहीये. त्या कोमलला वाचवण्यासाठी किती जीवाचं रान करते आणि आपला सगळा प्लॅन चौपट करते. यावरती आता सावनी म्हणते, तू एक काम कर, तू कोमलला कॉल कर, कोमलला कॉल कर आणि कोमलला तू लगेचच सांग की तू मुक्ता बहिणीला का बरं तिकडे पाठवलंस, म्हणजे इतक्या मोठ्या डॉक्टर आहेत त्या, त्यांना तिकडे पाठवायचं कारणच काय. हे बघ, एक लक्षात ठेव, तू जितकी सिंपती त्या कोळ्यांकडून घेशील ना तितकी सिंपती तुला पुढच्या कामासाठी कामाला येईल. असं म्हटल्यावरती मग मग आता इकडे अभिषेकला तिने सांगितल्याप्रमाणे तो तो फोन करतो आणि तो सांगायला लागतो, अगं कोमल काय केलं तुम्ही हे सगळं, तुम्ही मुक्ता वहिनीला इकडे कशाला पाठवलं? यावरती कोमल घाबरते आणि कोमल म्हणायला लागते, काय झालं म्हणजे मुक्ता वहिनीने परत काही केलं का? मुक्ता वहिनी या सगळ्यामध्ये परत तुला काही बोलली का? सॉरी सॉरी म्हणजे मुक्ता वहिनी जर काही बोलली असेल तर मी तुझी माफी मागते. यावरती आता इकडे नाटक करत अभिषेक म्हणतो, नाही नाही अगं मुक्ता वहिनी का मला काही बोलेल, मुक्ता वहिनी काही बोलली नाही, ती माझी माफी मागायला आली ग. पण हे बघ तुम्ही सगळे जे काही वागताय ना ते चुकीचं आहे हा, त्या मला सिनियर आहेत, मी त्यांचा खूप रिस्पेक्ट करतो, जर तुम्ही परत त्यांना असं काही करायला लावलं तर माझ्यासारखं वाईट कोणी नाही आहे हा. अगं मी मुद्दाम बोललो होतो की मी लग्न करणार नाही म्हणून, माझं तुझ्यावरती खूप प्रेम आहे, कुणी माझ्यावरती कितीही जरी आरोप केले ना तरी सुद्धा माझं तुझ्यावरचं प्रेम काही कमी होणार आहे का? नाही नाही ना, तसंच माझं तुझ्यावरती प्रेम राहणारच आहे. मी फक्त रागाच्या भरात बोलून गेलो होतो, लग्न तर मी तुझ्याशीच करणार होतो. बरं ते जाऊ दे, यापुढे तुम्ही तिला असं पाठवत जाऊ नका, कळलं ना? असं म्हटल्यावरती आता इकडे कोमल लगेच भुलते आणि कोमल बोलते आणि कोमल बोलायला लागते, अभिषेक अरे किती गोड आहेस रे तू, म्हणजे तू या सगळ्यामध्ये स्वतःचा मानपान विसरलास आणि या सगळ्यामध्ये लगेचच मुक्ता वहिनीला माफ करून टाकलंस. खरंच अभिषेक तुझ्याच या क्वालिटीच्या मी प्रेमात पडले, काय करू तरी काय मी तुझं, असं म्हणत आता कोमल त्याच्या गोड गोड बोलण्याला भुलते. अभिषेक म्हणतो काही करू नकोस, फक्त माझ्यासोबत लग्न कर. असं म्हटल्यावरती आता इकडे कोमल लाजते. अभिषेकने कोमलला आणि कोमलसोबत कोळी कुटुंबाला बरोबर तेल लावलेलं असतं आणि सगळ्यांना पुन्हा एकदा सिंपती मिळवण्यामध्ये तो यशस्वी झालेला असतो. आणि हे सगळी घटना कोमल आता सागर आणि मुक्ता यांच्यासमोर सांगत असते आणि मुक्ता विचार करते, नाही हा पक्का शातीर आहे, याच्या मागे अनेक काहीतरी काहीतरी चालू आहे याच्या डोक्यामध्ये आणि हा आपल्याला अडकवण्यासाठी कोणत्याही थराला जाऊ शकतो. आता मला काहीही करून एक एक पाऊल अगदी अगदी हळूहळू टाकलं पाहिजे आणि याच्यावरती संशय नाही तर पुराव्यासकट जेव्हा याचं भांडं फोडीन ना तेव्हाच मी गप्प बसेन. तोपर्यंत इकडे आता इंद्रा म्हणायला लागते, खरंच ग कोमल तू नशीबच काढलंस. त्यानंतर मुक्ता आपल्या रूममध्ये जाते. तोपर्यंत इकडे आता सांगायला लागते इंद्रा, बघितलं सागऱ्या, अरे कसा जावई भेटलाय आपल्याला तो, म्हणजे इतकं सगळं होऊन सुद्धा जावयाचा मान नाही पान नाही, पुन्हा पुन्हा आपल्यासोबत हे सगळं करत असतो, खरंच त्याचं कौतुक करावं तितकं कमी आहे. असं म्हटल्यावरती सगळेजण खूप खुश होतात आणि तोपर्यंत इकडे आता कोमल विचार करते की सगळ्यांसाठी छानपैकी मी शिरा बनवते आणि कोमल सगळ्यांसाठी शिरा बनवते. शिरा बनवताना तिने या सगळ्यामध्ये आता बेदाणे टाकलेले नसतात आणि आता तोपर्यंत ती सगळ्यांना घरामध्ये बसलेल्यांना शिरा द्यायला लागते. एक एक करत सगळ्यांकडे ती आता शिऱ्याची प्लेट घेऊन येते. तोपर्यंत आता इकडे इंदिरा म्हणते, काय ग कोमल तुम्ही कधी शिकलास तू शिक शिरा करायला. यावरती कोमल म्हणते, मम्मी अगं आता हळूहळू मला शिकायलाच पाहिजे ना. यावरती इंदिरा म्हणते, हो बरं झालं तू काहीतरी करायला शिकलीस. यावरती कोमल म्हणते, मम्मी असं नको बोलू का, एक एक करत मी सगळे पदार्थ बनवायला शिकेन. असं म्हणत आता मायलेकीच्या गोष्टी चालू असतात. तोपर्यंत आता कोमल सगळ्यांना शिरा देते आणि त्यावरती आता इकडे सांगायला लागते इंदिरा, आणि इंदिरा म्हणायला लागते, शिरा तर एकदम छानच झालाय, खूप छान शिरा झालेला आहे. असं म्हणत आता इकडे सगळ्यांना ती शिरा देत असते. कोमलने सगळ्यांना शिरा दिल्यावरती आता इकडे इंदिरा म्हणते, काय ग कोमल, पण याच्यामध्ये आता बेदाणे तरी कुठे आहेत? तोपर्यंत कोमल सांगायला लागते, नाही ग मम्मी, कुणा कुणाला बेदाणे आवडतात, कुणा कुणाला बेदाणे आवडत नाहीत ना, म्हणून मी नाही टाकले. इकडे आता सावनी विचार करते, ही कोमल तर त्या अभिषेकच्या प्रेमामध्ये इतकी मूर्ख झालेली आहे ना की ह्या कोमलला या सगळ्यामध्ये आता त्या अभिषेकच्या पलीकडे काही दिसत नाहीये. हा अभिषेक आणि हे हे फक्त एवढंच दिसतंय आणि हे माझ्या पथ्यावरतीच पडलेलं आहे. हीच आता अभिषेक सोबत लग्न करून अशी काही अडकेल ना आणि माझा बदला एकदम पूर्ण होऊन जाईल. असं म्हणत इकडे आता सावनीच्या डोक्यामध्ये प्लॅनिंग चालू असतं आणि तोपर्यंत ती इकडे आता कोमल येते. कोमल म्हणते, सावनी अगं शिरा घे ना. यावरती सावनी म्हणते, अगं नको, मी सध्या ना मी की इकडे कपडे लावलेत मशीनला, ते मशीनचे कपडे वाळत घालते आणि त्यानंतर मी शिरा घेते, नाहीतर ना उशीर झाला तर कपडे तसेच राहतील आणि वाळत घालायचे राहूनच जातील, म्हणून मी आधी कपडे मशीनचे वाळत घालते आणि त्यानंतर शिरा खायला येते, तोपर्यंत तुम्ही बाकी सगळ्यांनी शिरा खाऊन घ्या. असं म्हणत आता इकडे सावनी शिरा न खाता कपडे वाळत घालायला जाते. तोपर्यंत आता इकडे कोमलला मुक्ता विचारते, काय ग तुला शिऱ्यामध्ये बेदाणे टाकू नको हे कोणी सांगितलं होतं? यावरती कोमल सांगायला लागते की बेदाणे टाकू नको मला सावनी म्हटली कुणाकुणाला आवडतात कुणाकुणाला आवडत नाही. आता मुक्ताच्या डोक्यामध्ये विचारचक्र फुलायला लागतं. ज्या वेळेला मुक्ता आता त्याला भेटायला अभिषेकला गेलेली असते तेव्हा अभिषेकने एक वाक्य बोललेलं असतं की या सगळ्यामध्ये तुम्ही माझी माफी मागितलीत म्हणून आता कोमलला फोन करून काहीतरी गोड करायला सांगायलाच पाहिजे. हा मी तिला गोड शिराच बनवायला सांगतो आणि तिच्याच हाताने मला भरवायला सांगतो. हा पण शिऱ्यामधले बेदाणे मला आवडत नाहीत ना, ते बेदाणे मात्र मी काढून टाकणार आहे, असेच बेदाणे मी काढून टाकणार. जसं आता कोळी कुटुंबातून तुमचे विचार किंवा तुम्ही जे काही मत मांडताय ते सगळ्यांनी असं वगळून मला कसं एक्सेप्ट केलंय तसंच मुक्ताला हे आठवतं आणि आता ती विचार करायला लागते की या अभिषेकला शिऱ्यामधले बेदाणे आवडत नाहीत हे कोमलला सावनी सांगते, म्हणजे कुणाकुणाला आवडत नाहीत हे सावनी सांगते, म्हणजे माझा अंदाज खरा आहे. सकाळी मिहीर आणि आता जे काही लकी बोलत होता ते पण खरं आहे. सावनीनेच फुटेज डिलीट केलं असेल, सावनीनेच या सगळ्यामध्ये अभिषेकची मदत करते. आता मला काहीतरी प्लॅन करायला पाहिजे मिहीर आणि आता इकडे लकीला हाताशी घेऊन. आता महा एपिसोड भाग दोन मध्ये मुक्ता असा जबरदस्त प्लॅन करते आणि लकी आणि मिहीरच्या मदतीने सावनीचाच डाव तिच्यावरती उलटत तिच्या तोंडातून तिचा गुन्हा कबूल करून घेत आता कोळी कुटुंबातून वाजत गाजत हक्कलपट्टी झालेली आहे. हे कसं झालंय हे पाहण्यासाठी महा एपिसोड भाग दोन नक्की पहा.